दत्तवाड परिसरात चोरीच्या प्रमाणात वाढ. कर्नाटक महाराष्ट्र सीमेवर असलेल्या शिरोळ तालुक्यातील दत्तवाड येथे मोठी बाजारपेठ असून भुरट्या चोरीच्या प्रकारात मोठ्या प्रमाणात वाढ झाली असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. ठिकठिकाणी चोरीच्या घटना या परिसरात वारंवार घडत आहेत. या भुरट्या चोरांचा बंदोबस्त करणं गरजेचं बनलंय. सदरची माहिती अशी की दत्तवाड येथे 2 दिवसांपूर्वी ग्रामीण रुग्णालय परिसरात असणाऱ्या एका बेकरीमध्ये चोरट्यांनी कुलूप तोडून बेकरीतील पेढ्यांचं पाकिट, सिगारेट पाकिट, गुटख्याच्या पुड्या, खाण्याची बेकरी पदार्थाची चोरी झाल्याची घटना घडली. ही घटना ताजी असतानाच बुधवारी रात्री येथील बसवेश्वर सर्कल या ठिकाणी असणाऱ्या गाळ्यातील मोबाईल दुकानातील मोबाईल चार्जर, हेडफोन, जुने मोबाईल, मोबाईलचे कव्हर आणि रोख रक्कम असे अंदाजे 10,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. त्याचबरोबर गांधी चौकात असणाऱ्या मोहिते किराणा स्टोअर्समधील 10 लिटरचे दोन तेलाचे डबे, रोख 2000 रुपये, त्याचबरोबर इतर साहित्यांची चोरी झाल्याची घटना घडली आहे. या चोरीचं वैशिष्ट्य म्हणजे चोरी करण्याच्या उद्देशातून आलेले चोरटे हे दुकान गाळ्याचे कुलूप तोडून ते कुलूप सोबत घेऊन जात आहेत. दत्तवाड परिसरात दिवसेंदिवस अशा भुरट्या चोरीच्या प्रमाणात वाढ होत असून या चोऱ्यांना कोणाचंही भय राहिलं नाही. घरासमोर लावलेल्या मोटरसायकलीतून पेट्रोल चोरणं, गाड्यातील बॅटरी चोरणं असे प्रकार घडत आहेत. त्याचबरोबर दत्तवाड येथे दर बुधवारी आठवडा बाजार भरतो. या बाजारात या चोरट्यांकडून अनेक नागरिकांचे मोबाईल सुद्धा चोरले जातात. तरी या भुरट्या चोरांचा शोध घेऊन त्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांच्यातून होते. शिवार न्यूजसाठी इसाक नदाफ, दत्तवाड.